यांचं आमचं गंगातारा आनंद आश्रमामध्ये आम्ही सगळे मिळून तुमचं सहर्ष स्वागत करीत आहोत. आता अन्नदानासारखं सर्वश्रेष्ठ ज्ञान तर यांनी सांगितलेलंच आहे, परंतु हा जो आश्रम आहे ना, हा अतिशय खरंच सुंदर आहे. आणि मन सुंदर तर आश्रम सुंदर. माझ्या दोन्ही माता सुंदर, त्यांचं मन सुंदर, म्हणून आमचा आश्रम सुंदर. आणि त्यांच्या दोन तीन खासियत आहे, त्यांना खोटं बोललेलं आवडत नाही. दुसरी खासियत त्यांची स्वच्छता आहे. आणि तिसरी खासियत त्यांची अशी आहे की अगदी श्रीमंत माणूस आला किंवा अगदी गरीब माणूस चप्पल फाटकी घालून जरी आला तरी एकाच तराजूत त्यांना मोजलं जातं. हे फार त्यांचा हा फार मोठा गुण घेण्यासारखा आहे. आणि त्यांनी आम्हाला जगण्याची दिशा दाखवलेली आहे, आम्हाला कसं जगावं हे सांगितलेलं आहे. आणि असं असताना काही असतात समस्या माणसाच्या, नाही असं नाही, पण त्या मागे टाकून द्यायच्या असतात, त्या धरून ठेवायच्या नाही. यांच्या प्रेमाच्या पंखाखाली आम्ही इतक्या वाकून गेलो आहे ना, आमची इतकी नाळ जोडली आहे ना यांच्याशी, ह्या आम्हाला एक दिवस जरी दिसल्या नाही तरी आम्ही अस्वस्थ होतो. आमच्यात आमच्यात आम्ही बोलतो की कुठे गेल्या असतील, काल गेल्या होत्या अजून आल्या नाही. रात्री आम्ही साचल घेतो, गाडीचा आवाज घेतो, रात्री गाडी आली, आम्ही दोघीजणी, माझी मैत्रीण आहे जवळ भदे म्हणून, आम्ही दोघीजणी म्हणतो म्हणतो मॅडम आल्यावर का, म्हणजे इतकं आम्हाला त्यांची नाळ जोडली गेली, त्यांच्यापासून आम्हाला करमत नाही. आणि त्या आहेत म्हणून आम्ही आहे, त्या नसत्या तर आम्ही कुठे गेलो असतो. आम्हाला खरोखर प्रेमाची गरज आहे, मायेची गरज आहे. असं कुठे ऐकलं का हजार रुपये तोळा प्रेम मिळतं? ते अगदी मनापासून द्यावं लागतं आणि ते प्रेम आम्हाला मिळतंय. आम्ही ते आनंदी आहे, कुठल्या गोष्टाची आम्हाला कमी नाही आहे. आणि I am very very happy असं मी म्हणेन आणि मी इथेच थांबते.